आमचं हक्काचं ओबीसी आरक्षण आहे ते आम्हाला द्या, नसता ते आरक्षण कसं टिकणार आहे कायमस्वरूपी ते सांगा एकदा आम्हाला प्रत्यक्ष येऊन मराठा समाजाला. चला तुमच्या म्हणण्यानं तयार आहे, चला तुम्ही आम्हाला इथं मराठा समाजाला प्रत्यक्ष सांगा ते आयुष्यभरासाठी मराठ्यांच्या पोराला कसं टिकणार, तुम्ही येऊन सांगा, आम्ही स्वीकारायला तयार आहे. ते टिकणारच नाही, घेऊन काय करावं त्याला? त्यापेक्षा उगं ते लफडे करण्यापेक्षा आमच्या नोंदी सापडल्या, त्या नोंदीच्या आधारावर तुमचं आणि आमचं जे ठरलं उपोषण सोडवताना त्यानुसार करा आणि मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करा. याबरोबर एक सांगतो की जे उपोषण करता वेळेस सोडायला जे सरकारच्या वतीनं संदीपान भुमरे साहेब आले होते, बच्चू भाऊ कडू आले होते, उदय सामंत साहेब आले होते, सावे साहेब आले होते, आणखीन ते धनंजय मुंडे साहेब एक आले होते, असे 6 जण आले होते आणि असलेले आमदार. आमची त्यांना आज विनंती आहे की तुम्ही सांगितलं होतं आणि लिहून पण घेतलेलं होतं. विशेष करून बच्चू भाऊंना सुद्धा आज सांगतोय आम्ही मीडियाच्या माध्यमातून की जे आपलं ठरलं होतं त्याबद्दल या सगळ्या मंत्री महोदयांनी आम्हाला 17 तारखेच्या आत सांगावं की तुम्ही जे आपलं लेखी ठरलं होतं त्यानुसार तुमची आत्तापर्यंतची कारवाई काय झाली, नसता 17 तारखेला आम्ही आंदोलनाचा डिसिजन घेणार आहे. हे जाहीर तुम्हाला आमची आज विनंती आहे की तेवढ्याचे तेवढ्याही इथं आलेल्या मंत्र्यांनी समाजाची जबाबदारी घेतलेली, आंदोलनाची जबाबदारी घेतलेली, उपोषणाची घेतलेली आणि आरक्षण देण्याची घेतलेली. तुम्ही इथं सांगितलं होतं की आम्हाला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना पाठवलंय, काही मंत्र्यांना सांगितलं होतं, काहींनी सांगितलं होतं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठवलं होतं, काहींनी सांगितलं होतं आम्हाला अजितदादा पवारांनी पाठवलं होतं आणि बच्चू भाऊ कडू साहेब हे आले होते. यांना सगळ्याला विनंती की 17 तारखेच्या आत आपलं जे ठरलं होतं त्याप्रमाणे तुम्ही आत्तापर्यंत काय कारवाई केली 17च्या आत आम्हाला कळवा, नसता 17च्या नंतर पुढच्या आंदोलनाची डिसिजन आम्ही 17च्या बैठकीत ठरवणार आहे. हे तुम्हाला आमची विनंती आहे, कारण तुम्ही त्यातलं एक जणही आत्तापर्यंत आमच्या संपर्कात आलेला नाहीत, त्यामुळं तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय की काय असं आम्हाला आलेल्या मंत्र्यांबद्दल वाटायला लागले. कारण एकाही मंत्र्याचं त्यानंतर या विषयात काहीही हस्तक्षेप किंवा काही विचारणा एकमेकाशी झालेली नाही. वेळेवर येऊन तुम्ही जर पुन्हा काही मागं पुढं करायचा प्रयत्न करताल तर तुम्हाला तुमचा शब्द इथून पुढं आमच्याकडून आता पाळला जाणार नाही, याच्यावर सुद्धा सरकारनं लक्ष घ्या. आणि एकदा जर आम्ही 17 तारखेला आंदोलन डिसिजन फायनल केला, तुमचा आमचा विषय संपला. त्यामुळं पुन्हा एकदा मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांना आहे की तुम्ही तुमचे लोक पाठवले होते, तुम्ही काय केलंय आत्तापर्यंत किंवा आपलं जे ठरलंय या या पद्धतीनं आरक्षण मराठ्यांना द्यायचं. ती कागद बच्चू भाऊंकडे आणि सगळ्या मंत्र्यांकडे पण आहे. तो कागद आम्हाला लेखी द्यायचं ठरलं होतं, तुम्ही आम्हाला आणखीन दिलेला नाही, पण आम्ही त्याचे फोटो आणि व्हिडिओ त्याच वेळेस काढून घेतलेले आहेत. त्यानुसार 17 तारखेच्या आत आम्हाला सांगा तुम्ही करणार आहात की नाही, नसता 17ला आम्हाला आंदोलनाची दिशा ठरवायला.
ते उघड करणार का व्हिडिओ आणि फोटो सरकार?
हो, जर 17 तारखेपर्यंत तुम्ही जर आम्हाला सरकारनं नाही सांगितलं की आपलं जे ठरलं होतं लेखी त्याप्रमाणे करणार आहात नाही, तर ते व्हिडिओ ते फोटो आम्ही मीडियाच्या बांधवांना 17 तारखेला देणार आहेत. मात्र बैठक आमच्या अगोदर होणार आहे, त्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे, कारण बैठक लाईव्ह होणार नाहीये, त्यामुळे आम्ही नंतर हे करणार आहेत. कारण आम्हाला आमचा विचार विनिमय मोठा करायचा, राज्यातले प्रमुख लोक येणार आहेत, त्यामुळं आम्ही सगळं डिटेल तुम्हाला ते सांगणार आहेत आणि ती चिठ्ठीसुद्धा जाहीर करणार आहेत.
यस.
तुमचं सरकारवरचा विश्वास उडत चाललाय.
नव्हता उडाला, 24 पर्यंत नाही उडीत आम्ही आणखीन, तसा ठेवतो टकोरीवर बसून आमच्या, पण तवर 24 पट होतोत, कारण कुठंतरी मराठ्यांच्या लेकराचं चांगलं करतील सरकार अशी आम्हाला आशा आहे. वाटत बी होती, हाय बी थोडी थोडी काही लागली विसरून जायला आम्ही बी, पण हाय थोडी थोडी असे की करते गोरगरिबाच्या लेकराचं चांगलं वाटोळं करतील असं वाटत नाही ते एकामुळं. आणि एकामुळं जर गोरगरिबाचं वाटोळं करायचं असेल तर मराठ्यात काय पुढच्या काळात त्यांना आता समजणार आहे ते, आता काय सांगत नाही मी, पण मराठे काय ते कळणार आहेत. कारण आता कव्हर आमच्या लेकराचं वाटोळं करतात, त्याचं एकट्याचं ऐकून त्याला सगळं द्यायला लागले आणि तोच आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लागला आणि त्याचंच ऐकून आमच्या पोरांचं वाटोळं करायला लागला. बघतो आम्ही सुद्धा
पाटील, मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे दाखल करण्यात आली आहे आणि या याचिकेच्या अनुषंगानं केस क्रमांक पण मिळालेला आहे आणि लवकर सुनावणी होणं अपेक्षित आहे.
मराठ्यांना ओबीसीत मिळावं म्हणून
हा, म्हणजे मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्याकडे दाखल केली आहे आणि या याचिकेच्या अनुषंगाने आयोगाने केस नंबर पण दिलेला आहे आणि लवकरच सुनावणी होईल असं दिसतंय.
दाखल सरकारनं केली.
नाही, एका खाजगी व्यक्तीने केले.
बर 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 नाही काय माहिती नाही मला त्यातल्या डिटेलमध्ये.
हा
सगळं आमची तीच मागणी, ओबीसीमध्ये मराठ्यांचा समावेश करा.
हा, आंदोलनाशिवाय अशा पद्धतीनं तुम्ही राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही निवेदन करणारच का? कारण तुम्ही राज्यात आंदोलन करत आहात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी तुमचा नेहमी संवाद होतो आहे, उपोषण करत असताना ते आश्वासन देतात, पण शेवटी राष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुमची पुढची ऍक्टिव्हिटी असणार आहे का? त्या संदर्भात काही पाऊल उचलणार आहेत का?
आणि सरकार काय करताय मग?
सगळं आम्हीच करायचं आणि ते काय करतात? आम्ही कशाला बसले जनतेने त्यांना तिथं? सगळे काम आम्हीच करायचं. आमचं मागणं यांच्यापर्यंत आहे. यांना जर पुढं वाटत असेल केंद्रीय मागासवर्ग आयोगाची आवश्यकता आहे तर सरकारनं घेतली पाहिजे, मराठ्यांना दिलं पाहिजे ना. आमच्या जिथं हक्काच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदीनुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीत आरक्षण पाहिजे. जर केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या काही अडचणी येतात असल्या तर सरकारनं सोडल्या पाहिजे. सरकारचं काम काय आहे मग नेमकं? सगळं जर आम्हीच करायचं तर मग तुम्ही बसलात कशाला त्याच्यावर? आम्हीच करतो मग सगळं, द्या सोडून तुम्ही ते.
नाही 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 नाही, प्रश्न तुम्ही समजून घेतला नाही. सरकार असं म्हणत नाही. माझा एक साधा जनरल प्रश्न आहे. एका खाजगी व्यक्तीनं, म्हणजे त्यांचं नाव सुद्धा मी
मग नाही करूयात आम्ही, काय हरकत नाही. आम्ही सुद्धा केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे सुद्धा मागणी करू, त्यात काय अडचण नाही.
नितेश राणे असं म्हणाले की फडणवीसांवर टीका कराल तर गाठ मराठ्यांची आहे.
हा बघू बघू मराठ्याशी
काय सांगाल त्याबद्दल?
बघून मग त्या टायमाला गाठ कोणाची कोणाशी.
हम्म.
त्यांनी आरक्षण
परवा
एक मिनिट बोलू द्या ना त्यांना.
नाही नाही नाही
बोला बोला, कंप्लीट करा.
बोला बोला बोला.
नाही त्यांच्यावर काय बोलायचं नाही. त्यांचं सगळ्या मराठ्याला कळून चुकलेलं आहे.
हम्म.
मराठ्याशी गाठ आहे, मग तुम्ही सगळ्यात मराठ्याचीच येतं, ते कळेल वेळेवर.
एक विचारू का?
त्यांना सोडलंय वाटतं आणि त्यांची मजबुरी, पक्ष त्यांना बोलायला लावतोय, फडणवीस साहेब त्यांना बोलायला लावतात, त्याच्यामुळं त्यांची मजबुरी आहे. पण मराठ्याला कळालंय की मराठ्यांचं वाटोळ करायला उठलेत वाटतं, त्यामुळे त्यांच्यावर काय बोलायचं नाही. त्यांना काय लई हे देण्याची गरज नाही. त्यांना 2-3 वेळेस सांगितलं तुमचं योगदान समाजासाठी चांगलं आहे, थांबा. पण ते काय आता पक्षच मोठा म्हणायला लागलेत मराठ्यांच्या जातीपेक्षा. द्या सोडून त्यांचा विषय, जाऊ दे. एखाद्याला सोडून द्यायचं
राज्याचे मंत्री आणि ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी जी गोष्ट विधानसभेमध्ये मांडली होती त्यानंतर तातडीनं त्यांच्या नाशिकच्या घरी सुद्धा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही काल एक आक्षेप घेतला होता की मला 4-4 किलोमीटर 40-40 किलोमीटर पोलीस नसायचे किंवा 3-3 तास पोलीस दिसायचे नाही तुमच्या दौऱ्याच्या वेळेस. हे काय सुरू आहे राज्यात?
नाही. नाही दादासाहेब, आम्ही ते याच्यासाठी बोललो की हे खोटं बोलतंय. आम्हाला तर किती किती अडचणी आल्यात, आम्ही सांगितलं सुद्धा नाही सरकारला. त्या तर पोलिसाला ठिकठिकाणी माहीत सुद्धा आहेत काय काय जागेवर सभेच्या, आम्ही सांगितलं सुद्धा नाही ना, आम्हाला सांगितलं नाही, कारण आम्ही मरायला भेट नाहीत त्याच्यावर. त्याला संरक्षण पाहिजे, उगाच त्याला मोठं होऊन खोटं खोटं बोलून त्याचे केसेस त्याला माग घ्यायचा, त्याला अडचणीतून बाजूला निघायचं, देवेंद्र फडणवीस साहेबाचा वापर करायचा, अजितदादाला संपून टाकायचं, असं त्याचा हळूहळू हळू डाव असू शकतो, असू शकतो. हो, तेवढे राजकारण सगळ्याला तुडिलेलं आहे आत्तापर्यंत, त्यामुळे तो विचित्र माणूस आहे. तो संरक्षण लावून घेईन, सगळं लावून, आणि आम्हाला काही हरकत नाही, लाव तुला काय लावायचं तेवढं. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको, हा एवढं मात्र पाळे. तो तुला तिकडं संरक्षण घेऊन खुशाल पड का वरबी, इकडं आमच्यामध्ये येऊ नको, बोलू नको, खुशाल आता निवांत झोप, तुला काय टेन्शन नाही. कोणी येईन रे तो आयकड काही सांगत आहे बी त्याने, मला हानते तर मारते, तुला मारतंय काय आलं कोण.
बीडच्या दंगलीसंदर्भात केलेले जे काही आरोप आहेत ते बालिशपणा आहे आणि पकडले गेलेले आरोपी किंवा बंदूकधारी हे जरांगेंचीच माणसं आहेत, अनेक वाळू माफिया आहेत आणि गुंड आहेत असं छगन भुजबळ म्हणतात.
एका बाजू
ते काही म्हणतं बराळवाडी ती जाऊन तिकडे त्याला हे बुंगर येऊन बोलतो कुंकड ती, त्याला काही काम नाही राहिलं. आता संरक्षण घेतलं म्हणल्यावर ते जास्त बोलणार आता ते जर त्याला छाताड फुगून जर शिकेल.
बेदरेची जामीन झाला.
जामीन मंजूर झाला.
आणि काही कारणच नव्हतं. मी त्या दिवशी सांगितलं, सरकारनं सांगितलं होतं गुन्हे मागं घे, एकाला या आंतरवालीतल्या याच्यातल्याला अटक करणार नाही. काही कारण नसताना विनाकारण त्यांना अटक केलं, काहीच कारण नसताना. आम्ही तेच म्हणत होतो की तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणला, अटक का केली? तुम्ही जाणून बुजून आमचे लोक का अटक करायला लागला, का डावरा चालायला लागला? शेवटी न्यायालय आहे, न्याय देणारच.
जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ज्या प्रकारे भुजबळ जरांगेवर घसरतायत त्यामुळे त्यांचा मोठेपणा कमी होतोय आणि जर कॅबिनेटमध्ये तुमचं ऐकलं जात नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, भुजबळांना असं जितेंद्र आव्हाड सांगतायत. तुम्हाला काय वाटतं?
त्याला मोठेपणा तर पाहिजे ना, मोठेपणा कमी व्हायला. त्याला काय मोठेपणा आणि पेटेपणा आहे. ते मोगम त्याचा स्वार्थासाठी वापर करून घेतोय सध्या. ते देवेंद्र फडणवीस साहेबाच्या लक्षात आहे ना, त्यांच्या लक्षात येईल, ते त्याला साथ द्यायला लागलेत फडणवीस साहेब सारखी सारखी. अजितदादा सुद्धा त्याला साथ द्यायला लागलेत पवार. त्यामुळं काय व्हायला लागले, मराठा समाजावर अन्याय व्हायला लागलाय आणि या दोघांच्या विरोधात रोष व्हायला लागलाय. विनाकारणाचा रोष वाढायला लागला मराठा समाजात की हे जाणून बुजून हे ते बोलला की तसं करते, त्याला कोण कशाला काय मारेन, लगेच संरक्षण. बाकीच्यांना मराठ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं, मेले तर मेले, राहिले तर राहिले. तेव्हा म्हणला समानता ना सारथी सारखी, लगेच सवलती. तेव्हा म्हणला की लगेच त्याला देऊन टाकायचं, लगेच केसेस मागं, आणि मराठ्यांच्या पोराचं त्याचं ऐकून वाटोळं करायचं. मराठी आता येडे नाही राहिले साहेब, मराठ्यांनी लक्षात घेतलंय, त्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांचं वाटोळं करणार आहे. पण तुम्हाला दिसल पुढं पुढं सगळ्याच बाबतीत आता दिसल तुम्हाला मराठे किती एकजूट झालेले. दारात जर उभा केला मराठ्यांनी तर नाव बदलून ठेवी.
पाटील, त्यांनी मागणी केल्या तसं सरकार करते, पण तुमच्या मागणीला सरकार सकारात्मकच देत आहे. टास्क फोर्स तयार केला, नोंदी सापडू लागल्या, तुमचं पण ऐकते की सरकार.
पण आम्ही जे नका करू म्हणतो ते करते, असं उलट खेळ. आमचं एक काम नाही केलं, कोणचं काम केलंय एक बी नाही केलं, आणखी एक सुद्धा नाही. मागच्या आंदोलनात तर म्हणले ओबीसी तुम्हाला सगळ्या सवलती लागू, आत्ता पोत नाही केला भाऊ. सगळे आम्हाला असं तर गोड बोलले, म्हणले तुम्हाला सवलती लागू, ऍडमिशन सुरू झाले, मराठ्याकडून पैसे भरून घेतले आणि मग लागू केले, आणि आज पैसे भरून घेतल्यावर लागू केले. इतका उलटा कारभार आहे. <coughs> सॉरी, सारथीच्या विद्यार्थ्यांचा विषय सोडू म्हणले ते सोडला नाही.
EWचे विद्यार्थी होते ते सोडले नाही, MPSC विद्यार्थी होते त्यांचे प्रश्न सोडले नाही, PSIचे प्रश्न होते ते सोडले नाही, RT1च्या विद्यार्थ्यांच्या पोरांचे प्रश्न होते ते सोडले नाही, PhDच्या पोरांचे प्रश्न होते ते सोडले नाही, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या विद्यार्थ्यांचा विषय होता तो सोडला नाही, सारथीच्या मधल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी केली ती सोडली नाही, शिक्षकांची अट 43 केली वयोमर्यादा शिक्षणातली आणि ओपनची 38 केली, सगळ्यांची समानता ठेवून 43च करा ते बी केलं नाही. तुम्हाला हे 20-25 प्रश्न मांडू सांगितलेत मी, हे मांडलेले. कोपर्डीचा खटला आत्ताही निकाली निघाला नाही, 3 महिन्यात काढू म्हणले होते मला स्वतःला, काढला का? त्याचा अर्ज सुद्धा विधी व न्याय विभागाकडून मंत्रालयाच्या साधा हायकोर्टामध्ये सादर सुद्धा केलेला. काय न्याय देणार आहे तुम्ही आम्हाला? जे 42 बांधवांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले पूर्वीच्या, त्यांना सरकारी नोकऱ्या देऊ म्हणले होते, आतापर्यंत एकालाही दिली नाही. यांच्यामुळे मुर्दे पडलेत. आता जवळपास 100 ते 150 पोरांनी आत्महत्या केल्यात महाराष्ट्रात. ही सरकारच याला जबाबदार आहे. यांना निधी आणि सरकारी नोकरी द्यायचं होतं तेही आणखी आतापर्यंत काहींना निधी गेलेला नाही, काहींना एकांनाही त्यातल्या सरकारी नोकरी नाही. काय करताय तुम्ही? काय दिलं आम्हाला? कोणचं दिलं सांगा? काहीही दिलं नाही आम्हाला, काहीच दिलं नाही. काय काय बोलायचं यांना? काय विश्वास ठेवायचा यांच्यावरती? आता आम्हाला सांगितलं होतं तुमचे उपोषण मागं घ्या, 2 दिवसाच्या आत आंतरवालीचे गुन्हे माग घेतो, 1 महिन्याच्या आत पुरे राज्यातले घेतो, घेतले नाही. दुसरा मुद्दा, एकालाही अटक करणार नाही, आमचे आंतरवालीतले आरोपी अटक केले, काहींना नोटिसा दिल्यात, हे काय डाव चालला तुमचा? तिसरी गोष्ट, 24 डिसेंबरच्या आत जे आमचं लेखी ठरलेलं आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या नोंदीच्या आधारावर आरक्षण दिलं जाईल. आत्तापर्यंत तुम्ही काय केलंय सांगितलं नाही, मग इथून तिथून फसवणूकच ना. आता आम्ही फसणार नाहीत, ही शेवटची फाईट आहे, म्हणजे हा आंदोलनाचा लढा शेवटचा आहे. ह्यो मराठ्यांना आरक्षण देऊनच थांबणार आहे, याच्यावर आम्ही ठाम आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही अनेक सरकारने केलेले शब्द पाळले नाही असं म्हणतात, म्हणजे सरकार सांगतं एक आणि करतंय भलतंच असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आतापर्यंत वाटत नव्हतं, पण जसे जसे 24 दिवस तारीख जवळ येईल तसं तसं वाटायला लागले. कारण त्यांनी शब्द टाकणं आणि सरकारनं करणं संगच व्हायलंय, आणि मराठीत जे शब्द टाकतात ते सरकार घेत नाही, म्हणजे सरकार त्याला भ्यायला बी लागले, त्याला त्याचे कामं करायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले, सरकार मराठ्यांच्या विरोधात काम करायला लागले. हे मराठ्यांच्या आता लक्षात आलं. आम्ही 17ला आमचा डिसिजन घेणार आहेत, बघू, त्याच्याच गळ्यात हात टांगून हिंडा खुशाल तुम्ही. आता मराठे मात्र एकतर्फे झाले सगळे, राजकारणी मराठे तेवढे राहिलेत एकतर्फी व्हायचे, ते बी सामान्य मराठी एकतर्फी करून दाखवतील. राजकारणी मराठे सुद्धा सगळेचे सगळे एका बाजूला आले पाहिजे, ते कसे येणार नाहीत हे मराठे त्यांना विनंती करून का होईना एकत्र आणणार आहेत. बघत होतो आम्हाला सुद्धा आता आमच्या लेकरासाठी आता आम्ही सुद्धा खेटायचं ठरवणार आहे.
भुजबळ म्हणतात की एवढ्या दिवसात मी कधी बीडला गेलो नाही, कारण माझ्या मागे पुढे पोलीस आहेत. 2 दिवस झाले मॉर्निंग वॉकलाही जाऊ देत नाहीयेत आणि पोलीस अलर्ट झालेत, कारण मला धमक्या देणाऱ्यांबाबत तपासही सुरू झालेला आहे.
त्याचं जाऊन तिकडे ते काय काय त्याचं ते मोघम बरळ ते कोणकडे मला कुठं जाऊन द्या ना, तर कुठं जायचं तुला काल जातो मग बेव वाटत एक कोण म्हणतो पोलीस नाहीत मला गोळी घाली ते, आणि बाहेर जायचं तर म्हणतो मला जाऊन द्या, काय भेतो रे बेकडं लई बाहेर जायचं म्हणतो, बाहेर गेल्यावर म्हणतो मला मार ते बी बोलत कस नुसतं कसलं काय नु बरळत आहे कोणकडे बी कसलं माणूस राव हे, कसलं लागलं का राज्याले सगळे दुनिया बघितले मग यासारखा नमुना नाही बघितला म्या कावा. हे कोण म्हणतो मला मारते ना, आता सरकारने संरक्षण दिलं तर म्हणतात मला हागायला जाऊन द्या, का हागवतो काय आलं मग, खाऊ नको ना मग बस एका जागेवर. कसलं काय की राव हे, अरे वेगळंच नमुना लागला महाराष्ट्राला याचं.
सगळे महापुरुष आमच्या मनात आहेत, तुम्हाला महापुरुषांचे नावं सुद्धा माहीत नाहीत असं ते तुम्हाला म्हणतात, कारण तुम्ही म्हणतात की महापुरुषांचा अपमान ते करतात.
तू माया नको नादी लागू, मला सगळं माहिती आहे तुला, आणखी तो मला आणखीन बघितलंच नाही मी काय रासायनिक. तू गप राह, माया मा नको अभ्यास करायला लागू तू, हाय ते टकोराचे केस गळत येतो आहे, गप्प पडतो आपलं. किती महापुरुष मला माहिती आहेत काय आहे, तू किती अभ्यास आहे मला माहीत झाला आता. फक्त तुला शिक्का आहे, लय वर्ष तू अधिकाऱ्यांच्या जीवावरती राजकारण केलं, पद भोगले, हा जुनाट तू, त्यामुळं तेवढंच येतो ऐकड फक्त, बाकी काही नाही. बुरसाटलेली विचार आहेत, जुनाट बुरसाटलेले विचार, बोल नको तो मायाबद्दल काहीच.
अनेक मराठा नेते मला भेटलेत आणि ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण नकोय असं जर म्हणजे असं भुजबळांकडे नेते म्हणलेले आहेत.
मग म्हणणारच ना, त्यांना काय गरज आहे, त्यांना गरज काय, जे तुला म्हणलेत ते आम्हाला माहिती आहेत. तू समजा नको आमची बी यंत्रणा आहे, तुला जे म्हणले तेच आम्हाला सांगत आहेत, आम्ही त्याला आज असं असं म्हणलो. बघ शॉकिंग आहे आपण बोलतो ते तुला. हा, त्यांना गरज बी नाही ना. आम्हाला गोरगरीब महाराष्ट्रातल्या 6 कोटी मराठ्यांना गरज आहे. मराठ्यांच्या नेत्याला कशाला पाहिजे? त्यांच्या 22-22 पिढ्या नुसत्या नोटा खात्यान, भाकर खाय सुद्धा गरज नाही, इतका पैसा आहे त्यांचा, नुसत्या नोटाच खाऊन जगते ते. त्यामुळे ते आमच्या गोरगरीब मराठ्याच्या माग कशाला उभा राहते ते मराठ्याचे नेते, ते त्याच्याच मागं उभा राहणार ना, त्यांना मराठ्याची गरजच नाही ना. आणि मराठ्यात ध्यानात आलं हे कोण कोण आहेत, आता मराठ्या दारात या म्हणा तुम्ही, मग कळन तुम्हाला.
पुन्हा एकदा म्हटले की गावबंदी जी तुम्ही केलेली होती त्यामध्ये हा गुन्हा आहे आणि एक महिन्याची शिक्षा देखील त्यामध्ये आहे.
आणि तो कोरडी कोय त्याची भाषा करतो त्याच्यात त्याच्यात नाही का लागत तुला, तो ना का कार्यक्रम लागायचा उभा. आणि ते बोर्ड लावलेत गोरगरीब मराठ्यांच्या पोरांनी अधिकारानं लावलेत. ज्या नेत्याला त्यांनी मोठं केलं त्या नेत्याच्यासाठी अधिकारानं लावलेत, सन्मानानं. आम्हाला आरक्षण देण्यात येऊ नका आमच्या गावात, हे अधिकारानं लावलेले त्या पोरांना. आणि त्या नेत्यांनी सुद्धा त्यांचा आदर केला पाहिजे की यांनीच आपल्याला आज पोत मोठं केलेलं आहे पोरांनी. यांचं म्हणणं आरक्षण घेऊन या, नाही येऊ नका आमच्या गावात, तर जाऊ नये नेत्यांनी. जो नेता बोर्ड फाडील किंवा ज्या नेत्यांचे पोरं बोर्ड फाडतील ती मराठा समाज सध्या फक्त लक्षात ठेवणार आहे. कोणत्या नेत्याच्या कार्यकर्त्यांनी बोर्ड फाडले तुम्ही फाडा, आम्ही तर स्थगिती 24 पर्यंत उठवलेली, पण मराठी पक्के ध्यान ठेवणार आहेत कोणाचे कार्यकर्ते फाडीत आहेत. कार्यकर्त्याला मराठी काहीच बोलणार नाही आहेत. नेत्याला दारात येऊ द्या, नंतर मग सांगतील आमच्या दारात आल्या. मग आता बोर्डाला आले ना, दारात आल्यावर सांगतो तुम्हाला, पण कोणचा फाडतो हे आम्ही बारीक लक्ष ठेवायचं सांगितलेलं आहे.
कन्नडमध्ये गोपीनाथ मुंडे यांचं बॅनर देखील काल फाडण्यात आलं होतं, मोठा तणाव निर्माण झाला.
नाही आता ते कुणी फाडलं काय आता त्याचं काय माहित नाही, पण मी पहिल्यापासून सांगतो कोणाची असो समर्थन करत नाही आणि फाडायचं नाही.
धमक्यांसारखी.
पण ते आता कुणी फाडलं असेल, आम्ही मराठा आंदोलक तसं करत नाही, तसलं कधीच काही आम्ही लोकांच्या फाडत नसतो. हा, कारण आम्हाला जे करायचं आम्ही जाहीर करत असतो.
एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की सरकार 24 तारखेपर्यंत निर्णय घेईल आणि मराठ्यांना आरक्षण देईल, दुसऱ्या बाजूनं तुम्ही ते होणार नाही असं पण बोलताना म्हणतायत आणि त्या दृष्टीनं पुढील आंदोलनाची दिशा पण ठरवतात, बैठका घेतात. नेमकं तुम्हाला कळालंय का की 24 तारखेपर्यंत ते काही शक्य नाही म्हणून?
नाही नाही, मला काय कळलं नाही काय नाही, पण 24ला कवा बैठक घ्यावं आणि मग कवा तयारी करावं, त्यामुळे आम्ही 17ला गेलो. जरी बैठक घेतली, दिशा जरी ठरवली, 24 पर्यंत ते सांगू शकतात आम्हाला द्यायला लागलो तुम्हाला आपलं ठरलेलं प्रमाण, किंवा 17 तारखेच्याच सांगू शकतात. त्यांना इकडे तिकडे जायला टाइम आहेच ना, आता आम्ही बघतोय ना, मग त्यांना काय इकडे येऊन सांगायला टाइम नाही का 17च्या आत? आज 15 आहे, 16, दोन दिवसात कुठे कुठे येऊ शकतात. ये म्हणून त्यांच्या जवळच आहेत, टपकून बसायचं आणि यायचं. कुठे एसटीत तिकीट काढायला थोडा टाइम लागतो त्यांना, म्हणून काय उलचिक बसले की गप्पा गप्पाच इथे येते ते, कचा कचा चर्चा करायची चालले माघारी.
अशी एक आता सध्या चर्चा आहे की 2 वेळा तुम्ही उपोषण केलं या दरम्यानच्या काळामध्ये, तर आता उपोषण नाही तर दुसऱ्याला उपाशी ठेवू असं एक आता मराठा समाज करणार आहे अशी चर्चा आहे. खरं काय खोटं काय ते जरा सांगा ना.
नाही ते सांगू ना तुम्हाला 17ला, 17ला सांगू सगळं आता. म्हणूनच सांगितलं सरकारला, आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही या 2 दिवसात जेवढे मंत्री आले होते मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं, अजितदादा पवारांच्या वतीनं आणि फडणवीस साहेबांच्या वतीनं, त्या मंत्र्यांनी जे आपलं लेखी ठरलेलं आहे त्याप्रमाणे तुमची कुठपर्यंत तयारी आली, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही देणार नाही त्याप्रमाणे, तुमची तसं देण्याबाबतची तयारी कुठपर्यंत आली 17च्या आत आम्हाला तुम्ही येऊन सांगा.
आम्ही चर्चेला तयार आहे. जर तुम्ही नाही सांगितलं, 17ला जर आता एकदा आम्ही डिसिजन घेतला, तुम्ही किती आले तरी आम्ही ऐकणार नाहीत.
manoj jarange सरकारवर दबाव टाकत आहेत, 24 नंतर भुजबळकडे बघतो असं म्हणणं ही कुठली भाषा आहे, भुजबळ असं म्हणतात.
अरे 24 नंतर नाही म्हणलो, आरक्षण मिळाल्यावर ध्यानात ठेवू जाय. यासाठी म्हणतो तर ध्यानात राहत नाही तर गप्प पडतं. आरक्षण मिळाल्यावर, आरक्षण मिळत नाही तोवर महाराष्ट्रातला मराठा समाज शांत राहणार. तू किती उचक्यो आणि तो ऐकड बघाल काय रे, तो ऐकड तूच जामीनवर बाहेर आला आणि काय बघू तो ऐकड, काही नाही बघायचं तो ऐकड आम्हाला, तू तो ऐकडच बघ स्वतःकड.
तुम्ही चर्चा करायला तयार आहेत म्हणजे नेमकं काय, तुम्हाला काय म्हणायचंय?
मग 24 पर्यंत आता ते काय म्हणलेत काय नाही हे तर चर्चा करायला लागणार ना दादा.
हां.
24 पर्यंत ते जे आपलं लेखी ठरलंय त्याच्यावरती तुम्ही काय करणार, आत्ताभूत काय केलंय, कुठपर्यंत तयारी आली त्यांची द्यायची आम्हाला, हे तर आम्हाला सांगायला पाहिजे.
हं. हां.
तिथं चर्चा करायला लागेल त्यांची.
नाही, पण ते म्हटले 24 तारखेपर्यंत शक्य नाही, आणखीन आम्हाला वेळ पाहिजे.
नाही ना, मग तर आमचं 17लाच डिसिजन आहे. इतका टाइम कोणाला आहे, इतका टाइम कुठं कोणाला आहे?
हं.
आमचं 17लाच बैठक आहे. 17च्या आत म्हणतो तुम्ही आम्हाला येऊन सांगा की आपला ठरलेला विषय इथपर्यंत आलाय, कधी देणार आहेत यासाठी नका येऊ. आपला ठरलेला लेखी विषय इथपर्यंत हा विषय आलाय, म्हणजे आम्ही 17त लोकांना बैठकीत सांगू. तुम्ही नाही आले तर आम्ही म्हणू की जे लेखी ठरलेलं आहे आपलं याच्यात तुम्ही काहीच केलेलं नाही आतापर्यंत, असं आम्ही 17च्या बैठकीत डिक्लेअर करून पुढचं आंदोलन 24च्या नंतर घोषित करू. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.